वा वाकडा तिकडं. अरे हो, अरे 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 अरे, लागलं का पुढं? काना काना फास्ट. अरे इकडे पडून चालू तुला, हळू हळू तू पडशील. वळ, खाली चाललोय. वड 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 वड.
देखून काय आला तू?
कोण पडलं? कोण कोण पडलं मला सांगा वर.
आपण पण मी
पडलं कोण? कस काय पडत तू? खाली उतरला. चल चल चल, पडन मी, मी पडन. ऐक ना, ऐक ना, पाच मिनिट.
मी शिपली थांब थांब थांब, मी शिपली तू.
तू नको शिपडू, मी शिपडितो. मी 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 शिपडितो.
अरे मी अरे
अरे अरे थांब, मी शिपडितो. अरे मी शिपडितो. हा, चल बरं पटकन. चला, विराज चालला आमच्या लिमिनीतून. बघा कसा पळतोय विराज. बी शिपडायचे आम्हाला, कारण विराज थोडा मोठा होईन तोवर शेंगा पण मोठ्या होत्या खायला. विराजला लय मुगाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा आवडत्यात. मूग टाका, मूग फेकायचा रानात, म्हणजे शेंगा होत्या खायला. आम्ही चाललेत मूग शेंगा खायला. विराजला शेंगा खायला लागत्यात. खायला राहून दे. ओ, ओ, गाय आली, गाय आली, गाय आली. अरे पळाली गाय. चल गाय वय कुणा हाय इथंची गाय. विराजन आम्ही एवढे मूग टाकून आलो रानात शेंगा खायला. चला तर चल चला आता विराज विराज म्हणतो मी टाकायचं. आता विराजला काय टाकते ते मलाच टाकावं लागेल. थोडं मूग आहे ना, अं, बघा मूग म्हणजे खाण्यासाठी मुगाच्या शेंगा. अं, मूग पेरला ह्याच्यात बरं का, तरी ह्या साईडनी थोडं दाट टाकतो एक लाईन, ती खुरपून घेतो आणि खुरपून घेतल्या पुन्हा विराजला खायला पण होईल. पेरलंय पण उगतंय नाही उगतंय तिकडं काय माहिती. दोन दोन काकऱ्यात पेरल्यात मूग आणि दोन काकऱ्यात तुरीच्या अशा काहीतरी पेरलंय. पण अं, बघू तरी पण ह्या एक सारेन टाकून देतो विरासाठी. खुरप खुरप हित नाही बाळा, खुरप त्या वरच्या रानात आहे पार तिकडं वर जायचं तिकडं पार आपल्याला तिकडं ठुलेलं ते खुरपं घेऊन यायचंय. तुला नाही शिपडले, थांब मी शिपडी, थांब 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 मी शिपडी, थांब. ऐकत नाही, मी शिपडितो विराज. विराज ऐकत जा, तुला नाही येत. तुला म्हणतोय मी मूग शिपडितो तर विराज काय ऐकणार नाही. मी, मी, मी मोठा आहे ना, खातो बी आणि शिपडितो बी का. थांब मी शिपडी, थांब पाच मिनिट, पाच मिनिट थांब, थांब ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, पाच मिनिट.
मी शिपली तू.
तू नको शिपडू, मी शिपडितो.
थांब थांब थांब, मी शिपली तू.
मी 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 शिपडितो.
अरे मी अरे अरे मी शिपली तू.
अरे अरे थांब, मी शिपडितो. अरे मी शिपडितो. अरे मी शिपडितो, मी शिपडितो म्हणलंय तुला. हा शिपडितो म्हणलंय मी. हा
शिपली.
ऐकतच नाही पोरग. चाललो बांधा बांधानी त्या तिथं आमचं एक खुरप आहे ते घेऊन यायचं. लिंबापाशी आलोय मी. आता विराज काय करतोय बघावं लागेल. विराज चल लवकर, बांधा बांधा पटकन पडशील, इकडे खड्ड्यात पडशील. हळूच ये, पटकन ये. आला का? दमानी ये, चल.
आला का विराज? आला सगळ्या तालीनी चलत चलत एकटा. चलायची का? चल पडतो ना आपण, चल चल पडतो. लिंबा खाली आलो, लिंबाचा पाला. तू बसतो की मी आलो खुरप घेऊन. हा वरून बस खाली. अयो हो लय पाला लागलाय डोक्याला, ही फांटी लागली विराजच्या. तू इथं थांब, मी खुरप घेऊन आलो पळत पळत जाऊन, पण आपल्याला जायचंय. अरे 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 गेला विराज, पडशील हो का? इथूनच घसरत गेला, लय ऐकत नाही. तिकडं पुढं त्या बांधाला येतो घेऊन जा. काय आम्ही आलो खुरपण तांब्या नाही आला तर बघा आता विराज चालला एकटाच. बांधाने यायचा म्हणतो, कडाला बसा ना, खेळायला बरं वाटतंय ना. मी येऊ वय? आलो आलो करू वय. तर बघा कसा म्हणतो विराज, घसरगुंडी करा इथून घसरा असं खाली म्हणतो. त्या तालीन एकटाच आला, त्याला लय मजा वाटते. त्याला म्हणलं कडाला घेतो तर आला नाही, इथून घसरत खाली गेलाय. घसरगुंडी करू बरं, मातीत घसरू वय असं इथून खाली असा घसरगुंडी माझी तिथं घसरायला. बर बर चला. तर कसा आज एन्जॉय करतोय बघा. वरून आभाळ आले, पाऊस यायसारखं वातावरण आणि त्याच्यात विराजची मस्ती. चल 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 मी आलो, चल. हे लिंबाच्या सावलीला बसलो होतो. ये वय चल आता येतो कस तरी बांधा बांधाने. तू ये तिकून चल. बरं आहे चल. चला मी बांधा बांधाने चाललोय आणि तो रानाने पळतोय विराज. अरे थांब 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 थांब, मला पाडीशील ताली. खुरपा आणायला यायचं. असे झाडं आहेत लिंबाची, मला लय आवडत आहेत बांधाला झाडं असलेली, कारण सावली होती बांधावर बसायला मस्तपैकी. आता ही रान आपण पेरलंय तर इथं मस्तपैकी लिंबाची सावली आहे आणि इथं पण लिंब आहेत बघा, सावली आहे. उन्हाचं भारी वाटतंय. कोण आरडत आहे रे विराज? चल तू ये खालून. हा चल पटकन पळ, मी तालीन येतो, मी ताली तालीन येतो. मी वरून पडशीन, ताली नको चढू, पडशीन, तालीन पडशीन, खालून येतो. आयो चल लवकर पटकन ये. थांब तिथं, मी आलो, थांब तिथंच थांब, तिथंच थांब, मी खुरपं घेऊन आलो. ऐक तू विराज, दमानी ये गावतातून पडशीन. त्या तालीने आम्ही आलो असंच. तर ही रान पेरलंय आणि हिथं आम्ही असं खुरपं ठुलतं वसन काढायला. तर ही रान झालंय पेरून, हिकून आलाय विराज. आणि इकडं बघा ही पण रान पेरलंय. चला आता पटकन. आणि इकडं आपला रोड, रोडच्या नंतर आपलंच रान आहे. चल पटकन आता चाललो घरी आम्ही पुन्हा एकदा. चल इकडून ताली चढ, पुन्हा आलेल्या तालीने जायचं आपल्याला, त्या सरळ खाली जायचं आपलं, डायरेक्ट तिकडे जायचं खाली घरी. तिकडे माती टाकलेलं डिगर आहे, तिकडे जायचं आता. चल बरं पटकन ताली तालीन जायचं आपल्याला. आता हिथं पिरून घेतलंय, तिकडं पलीकडं पिरलंय आणि इकडं. चल पटकन पडशीन, हळूहळू ये. अयो, घसरत आहे, हळूच ये, घसरत आहे विराज.
इथं ताल येऊन पडतंय, अयो पडतंय, पडलो मी ताल येऊन इथून वरून खाली पडलो, लय पडलो मी वरून. आता काय करायचं? तू पडला होता होय. मी लय पडलो, मला उठ्यो. चल ताली चल पटकन, ताली वर चढायची चल. अयो लय वर ताली आपली, उंच ताली. अयो लिंबाला धरून ये लवकर, चल चल पडतो ना आपण. चल मी पडलो होतो आता, चल. अरे पडशील पडशील पडशील, नीट नीट दमानी ये, चल पटकन. चप्पल चप्पल घे, चप्पल घे व्यवस्थित. बघ आता इथून तालून मी विराज पडलो तर मी बी तिथं पडलो होतो खाली इथं. हा चल चल पटकन, आता उशीर झालाय. दिदी दिदी आवाज देती, चल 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 पटकन चल, पडशील तू, चल आता तू चल बरं खुरपं घेऊन चल, पडशील चल पटकन. विराज लय मस्तीला आलाय आणि इकडं बी खड्डा आणि इकडं बी खड्डा आणि ताल येऊन चाललाय. पडशील चल पटकन पटकन पडशील, दमा दमाने पडशील, नीट चल. हा चल. बघा ह्या रानात आम्ही आत्ता पेरलंय ताजं ताजं, अजून ओलं आहे त्याच्यामुळे हिथं पण उगायसारखं आहे, पाऊस आला तरी उगतंय. आणि ही रान पण पेरून ठेवलंय, तिकडे दिदीचं त्यांचं कांदा लावायचा म्हणून खाली रान ठेवलंय. आणि ते हे दोन्ही वाटण्या आम्ही करून घेतल्यात, पेरून घेतल्यात. तर ह्या वर्षी हे ताली वगैरे टा ह्याच वर्षी ताल टाकली, पहिली ताल होती पण अजून थोडीशी मोठी केली. आता घसरत आहे, इकडं घसरत आहे की ह्या साईडला घसरत आहे. चल चल लवकर. खुरपं टाकलं विरांनी खाली, लयच लागा विचित्र. अरे मला उठव, मी पडायला लागलोय. अरे इकडे पडून मी ताली तुला हळूहळू, तू पडशील, वळ खाली चाललोय. वड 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 वड, नीट नीट नीट. किती दमान चल, मला वड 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 पड पळायला लागलोय मी इकडं इकडं खाली पड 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 वड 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 वड. लय हसलाय विराज, लय हसलाय. कुठं जायचंय? कुठं हसू हसू विराज, लय हसला विराज.
आता कसं जायचं? आता कसं जायचं?
आता घरी जायचं आपल्याला, आता हळूहळू जायचं, पडतो तालीने हळूहळू जायचं.
कसं जायचं?
चल मला आता गी लवकर पटकन, मी असा पडन खाली ताल येऊन. अयो चल. विराज लय हसलाय आज आणि लय हसायला आलो विराजला सावलीत. चल चल घरी, चल घरी, चल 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 चल, आलो आलो आलो, चल चल पटकन. अरे पडशीन पडशीन, दमान दमान चल. इकडे पडत असतं, इकडे खड्डा आहे, इकडे पण खड्डा आहे, असं लगेच तिरगड तिरगड जातंय. चल लवकर, पळ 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 पडतो पडतो, चल पटकन चल. खड्डा होता, चल आता नीट चाललो मी, तू चल, तू बघून चल आता, चल लवकर. हे बघा रान आताच पिरून घेतलंय विराज आपले पिरात पडशीन, चल पटकन. लय हसला विराज आज आणि लय मस्ती केली रानात आल्यावर. पडतय चल, पडशील चल पटापटा चल बरं तू. ते काय होतंय, ताल थोडी नवी, इकडं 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 होतंय, घसरशील हळूहळू चल, पडशील चल. वा वाकडा तिकडं, अरे हो, अरे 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 लागलं का? हा चल उठ, घासारला इथून विराज. हा चल पटकन, तू खालून ये बरं, तू इतका पडतोय ना खालूनच ये तू आता, लागन हाताला नसतं उद्या.
चल, काय नाही होत, शेतकऱ्याची पोरं इथं काय लागत नसतं. चल, निबारा असतंय. घातली का चप्पल? चढवर चल पटकन, काना काना फास्ट चढ लवकर, चल चल. किती वेळेस विराज पडलाय बघा, पडशील. चल चल, खुरप दे इकडं, खुरप लागत. चल आता तू खुरप सोड, खुरप लागत असतं सोड ना. चल चल लवकर पुढं, काना काना फास्ट.
देखून काय आला तू?
कोण पडलं? कोण कोण पडलं मला सांगा वर.
आपण पण मी.
पडलं कोण? कस काय पडत तू? हा हाटकुनी पडतो, खरंच पडतो. हा लागलं ना? आणि चल मग मी उचलून घेतो कडाला.
लई लागत आहे.
मग क- लागत कडाला घेतो ना, कडाला घेतो, कडाला घेऊ उचलून.
पडशील पण. मला पडशील. अरे तू चालून नाही.
लय विराज बांधा पडलाय, पण माझ्या इथे पडू द्या जरा, पडल्याशिवाय जमत नाही. बघा कसा उतरवतोय, खरकतत खरकतत, इतका नाटक आहे हो. बघा दोनदा पडला तेव्हाच खाली उतरला. चल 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 चल. अयो मी पडन, मी पडन तुझ्या अंगावर पडन, पडन मी, मी पडन.
अरे या, अरे या, या.
अहो.
असं कसं कोणी का?
अयो, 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 आला, आला.